हाय फ्रेंड्स, तर मी दीपाली तुमचे Dipali star one या यूट्यूब चॅनलवर खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला ओल्या नारळाचे लाडू करून दाखवणार आहे. तर माझ्याकडे नारळ होते, पाच नारळ आहे. तर आता ते दोन म एक दोन महिन्यापूर्वीचे आहे, तर काय माहिती आता ते कसे निघतात. तर पण त्यांचं त्याच्यातील जे पण एक दोन जे चांगला निघेल त्याचं मी लाडू बनवणार आहे आणि तुम्हाला ती रेसिपी पण शेअर करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओला स्किप न करता नक्की बघा.
तर हे माझ्याकडे पाच नारळ होते, आमच्याकडे पूजा होती तर त्याचे नारळ होते माझ्याकडे. तर म्हटलं आता याचे आपण लाडू बनवूया आणि ही रेसिपी तुम्हाला पण शेअर करूया. तर आता गुणेश स्कूलमधून आला आणि लगेच तो मला नारळ फोडून देत होता. त्याला खूप आवडतं नारळ फोडायला. तर त्याने फोडले तर चार नारळ पाच नारळांमधून चार नारळ छान निघाले आणि एक नारळ थोडंसं खराब निघालेलं होतं. तर तुम्ही बघू शकता तर तुम्ही बघू शकता की हे नारळ फोडून त्याने माझ्याजवळ गुणेशने दिलेले होते. तर एक नारळ तर खराब निघालेलं होतं, पण हे चार नारळ छान निघाले, पण ते थोडे कडक होऊन गेले होते, कारण की खूप दिवसांपासूनचे होते ते ठेवलेले, दोन महिन्या अगोदरचे, तर कडक झालेले होते म्हणून मी त्याचं साल काढलेलं नव्हतं. तुमच्याकडे जर ओलं नारळ असेल तर तुम्ही त्याची साल नक्की काढून घ्या. तर मी आता येथे एक वाटी खोबरा खीस घेतलेला आहे आणि एक वाटी जर आपला खोबरा खीस असला तर अर्धी वाटी आपण साखर घ्यायची आहे. तर मी हे एका वाटी छोट्या वाटीमध्ये साखर घेतलेली आहे आणि येथे तुम्ही बघू शकता की मी पाव वाटी दुधावरची साय पण घेतलेली आहे. दुधावरची साय जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही दूध पण घेऊ शकता. आणि त्यानंतर मी दोन चमचे पोहे खाण्याचा एवढं साजूक तूप घेतलेलं आहे आणि आता मी तूप गरम क करायला ठेवलेलं होतं. तर आता त्यामध्ये मी खोबरा किस टाकणार आहे. एक ते दोन मिनटं आपल्याला खोबरा किस परतवून घ्यायचा आहे मंद आचेवर. मंद आचेवर परतवल्याने त्याचा कलर चेंज होत नाही आणि आपले लाडू एकदम पांढरे शुभ्र येतात. दोन मिनटं परतवून घेतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये साखर टाकून घेऊ.
तर आपल्याला आता साखर व्यवस्थित खोबऱ्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे आणि साखर व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये दुधावरची साय टाकायची आहे. तर जर सु दुधावरची साय आपल्याकडे नसेल तर आपण दूध पण वापरू शकता आणि त्याऐवजी नाहीतर आपण अमूलचं क्रीमसुद्धा वापरू शकता. त्याने आपले लाडू एकदम छान मऊ आणि लुसलुशीत होतात. दुधावरची साय टाकल्याने लाडूला एकदम छान खव्यासारखी टेस्ट येते, त्यामुळे शक्य झाल्यास दुधावरचीच साय टाका, खूप छान लागतात लाडू. तर यामध्ये मी आता फूड कलर टाकणार आहे, रेड कलर टाकणार आहे मी. गुणेश गुंजकला कलर टाकलेला लाडू खूप आवडतो म्हणून मग मी कलर टाकणार आहे. आणि यामध्ये वेलची पूड अर्धा चमचा टाकायची आहे, हे ऑप्शनल आहे. त्यानंतर हे सर्व एकत्रित करून घ्यायचं आहे. हे सर्व मिश्रण आपल्याला मंद आचेवर परतवायचं आहे आणि कंटिन्यू हलवायचं आहे याला, कारण की खाली तळाला हे चिटकलं नाही पाहिजे. तर हे चार पाच मिनटं आपण हलवल्यानंतर आता हे मिश्रण आपल्याला थोडंसं घट्टसर दिसत आहे, पण आपल्याला अजून याला थोडं अजून घट्ट करायचं आहे, त्यामुळे परत याला कंटिन्यू आपण याला हलवायचं आहे. ओल्या खोबऱ्याचे लाडू हे खाण्यासाठी खूप पौष्टिक असतात, तर हे मुलांसाठी तर खूपच छान असतात खाण्याला दे खायला द्यायला त्यांना. तर काही जास्त वेळ लागत नाही यांना, दहा मिनिटंच लागतात. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की घरी करून बघा. तर तुम्ही बघू शकता येथे आपलं मिश्रण एकदम छानपैकी घट्टसर झालेलं आहे. या मिश्रणाला आपल्याला आता काढून घ्यायचं आहे एका बाउलमध्ये आणि त्याला अर्ध्या तासासाठी थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. अर्धा तास ठेवल्याने हे मिश्रण अजून छान घट्टसर झालेलं आहे आणि आता हे थोडंसं हातामध्ये घ्यायचं आहे आणि त्याचा गोल असा लाडू बनवून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान असा लाडू बनलेला आहे याचा. तर आता आपल्याला हे खोबऱ्या खिसामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे ऑप्शनल आहे. खोबऱ्या खिसाने याला आपण असं लाडूला परतवल्याने खूप छान असं सुंदर असा आपला लाडू दिसतो. अशाच प्रकारे आपल्याला सर्व लाडू बनवून घ्यायचे आहे. मस्त एकदम छान असे आपले लाडू दिसत आहे.
तर मी आता हे सर्व लाडू करून घेतलेले आहे आणि तुम्ही बघू शकता किती छानपैकी दिसत आहे हे. तर मी तुम्हाला यामधला एक लाडू खूप फोडून दाखवणार आहे. तर तुम्ही बघू शकता किती नरम आणि सॉफ्ट झालेला आहे. एकदम रसरशीत लाडू दिसत आहे. पाक छान मुरलेला आहे आणि खूप छानपैकी आपले लाडू झालेले आहे. तर ही रेसिपी तुम्ही पण नक्की करून बघा. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.